की राजूभाई हे दरवर्षी आमच्यासाठी हे आयोजन करतात आणि आम्ही त्याच्यात सहभागी होतो. त्यांचे मनपूर्वक आभार मानते मी.
राजूभाईंनी दरवर्षी महिला दिनांचा व इतरही कार्यक्रम राबवलेले आहेत, तर त्यांचे मनापूर्वक आभार मानते की त्यांनी हा कार्यक्रम ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये महिलांनीही सहभाग घेतलेला आहे.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महात्मा फुले नगर दिघा येथील समाजसेवक राजू यादव यांच्या मार्गदर्शनाखाली आदर्श मित्रमंडळ व शिवसमर्थ महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने विभागातील महिला वर्गांसाठी विविध खेळ तसेच सामाजिक क्षेत्रात तथा विशिष्ट सेवा देणाऱ्या महिला वर्गाचा सन्मान सोहळा महात्मा फुले नगर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. राजू यादव यांच्या माध्यमातून प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही महिला वर्गांसाठी केसांमध्ये स्ट्रॉ लावणे, चाळणीमध्ये खिळे लावणे, संगीत खुर्ची अशा विविध खेळाचे आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये महिला वर्गाने मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने सहभाग घेतला. यावेळी विजेता महिला भगिनींना आकर्षक बक्षिसे, साडी देण्यात आली. तसेच जागतिक महिला दिनानिमित्त केक देखील कापण्यात आला. विशेष म्हणजे आरोग्य सेवा देणाऱ्या ज्येष्ठ महिला वर्गाचा देखील भेटवस्तू व सन्मानपत्र उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी काही महिलांनी राजू यादव यांचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
मनोज शिंदे. आज वुमन डेज आहे आणि खूप छान वाटलं. राजूभाईंनी आहे ना आम्हाला पूर्व सर्वांना वुमन डेजसाठी बोलवलं आणि संगीत खुर्ची असते, खूप कार्यक्रम असतात आणि खूप मस्त मजा वाटते आणि बक्षीस देतात, स्वतःच्या खर्चाने देतात आणि ते खूप आभार आम्हाला खूप वाटला आहे आणि राजूभाईला आम्ही धन्यवाद म्हणत आहे.
माझं नाव पूजा बैकर, ह्या एरियाचे मी सदस्य आहे.
दरवर्षी आमच्या इथे महिला दिवस हा साजरा केला जातो. दरवर्षी गेम्स होतात, त्याच्यामध्ये आम्ही सहभागी होते, सगळ्या महिला सहभागी होतात. तर आम्ही खूप एन्जॉय पण करतो, बक्षिसं पण मिळवतो आणि खूप गेम्स पण होतात आणि खूप मजा करतो. आणि अजून एक गोष्ट मी आवर्जून सांगते की राजूभाई हे दरवर्षी आमच्यासाठी हे आयोजन करतात आणि आम्ही त्याच्यात सहभागी होतो. त्यांचे मनपूर्वक आभार मानते मी.
या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून समाजसेविका श्वेता काळे यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी त्यांचा राजू यादव व स्थानिक महिलांनी सत्कार केला. यावेळी त्या बोलताना म्हणाल्या,
आज महिला दिवस 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिवस असतो, पण महिला दिवस न म्हणता दिवसाची जी सुरुवात होते ती महिलांमुळे होते. आज आपल्या ठिकाणी थोरवंतांनी म्हणजे अहिल्याबाई, रमाबाई अशा सामाजिक म्हणजे त्यांच्यामुळे आपण इथे आज महिला म्हणून उपस्थित राहतोय किंवा आपण सगळ्यांबरोबर म्हणजे पुरुषांबरोबर आपण समान वागतोय. तर त्याच्यामध्ये आपलं त्यांचं खूप मनापासून आभार मानते की त्यांच्यामुळे आज आम्ही खूप काही करू शकतोय. कोणी डॉक्टर झाले, कोणी वकील झाले, कोणी पोलीस झाले, खूप अशा प्रगतीमध्ये वाढ झालेली आहे आणि सगळ्या कामामधून महिला ज्या उपस्थित राहत आहेत त्यांचे मनापूर्वक आभार मानते की असंच हे महिलांचा जो दिवस आहे न म्हणता सगळे दिवस महिलांचेच आहे हे मी मानते. आणि राजूभाईंनी दरवर्षी महिला दिनांचा व इतरही कार्यक्रम राबवलेले आहेत, तर त्यांचे मनापूर्वक आभार मानते की त्यांनी हा कार्यक्रम ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये महिलांनीही सहभाग घेतलेला आहे. आणि त्यांचं म्हणजे मित्रमंडळ, आदर्श मित्रमंडळ आणि शिव समर्थ महिला मित्रमंडळ यातर्फे हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी उपस्थिती दाखवली आणि खूप एन्जॉयमेंट केलेलं आहे आणि कार्यक्रमही झालेले आहेत, गेम झालेले आहेत, संगीत खुर्ची मध्ये खिळा टाकणे असे इतर प्रोग्राम घेतलेले आहेत. तर त्यांच्यामध्ये महिलांनी सहभागी घेऊन आनंद घेतलेला आहे आणि असंच कार्यक्रम दरवर्षी होईल याची आशा बाळगते.
तसेच याविषयी राजू यादव यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मी आपणास एक सांगू इच्छितो की आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री मोहन माने ते 2 वर्षापूर्वी निधन पावलेले आहेत. असंच आम्ही 2018 साली बसलो असताना आम्ही महिला दिन साजरा करण्याचा एक मित्रांमध्ये आम्ही ठरवलं आणि आम्ही 2018पासून आजतागायत तो सदरचा कार्यक्रम पार पाडतो आहे. आमच्या विभागातील महिला या मध्यमवर्ग असून या महिला कोणत्याही अशी कार्यक्रमाला बाहेर जात नसल्याकारणाने आमच्या मंडळाच्या तर्फे नवरात्र उत्सव होतो, तेव्हा ते महिला मंडळाचे माझ्या कार्यकर्त्या सगळे उपस्थित असतात, डान्स करतात, 9 दिवस विसर्जनला येतात आणि मनमौजनी त्या लोकांना त्याचा आस्वाद घेतात.